मुलगी पसंत आहे असं आधी म्हणायचं आणि लग्नाची बोलणी सुरू असताना नकार द्यायचा, असं अर्जुनाचं झालं. आधी अर्जुन म्हणाला की भगवंता, तुझं विश्वरूप मला बघायचंय. मात्र भगवंताने ते रूप दाखवताच तो म्हणाला, नको नको, आता मला हे पाहायचं नाही. असं का बरं झालं? एवढंच नाही तर श्रीकृष्णाचं विश्वरूप पाहून अर्जुन का घाबरला हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. मात्र त्याआधी दोन प्रश्नांची उत्तरं समजून घेऊ. एक, मुळात भगवंताचं विश्वरूप पाहण्याची अर्जुनाला काय इच्छा झाली? दोन, विश्वरूप कसं दिसलं? आणि मग आपण तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बघू, विश्वरूप पाहून अर्जुन का घाबरला? या तिन्ही प्रश्नांची उत्तरं आपल्याला ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक 11 विषयीच्या या व्हिडिओमध्ये मिळतील, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Vaarrun Bhhagwat. असे माहितीपूर्ण आणि सकारात्मक व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय हरी लिहून जाणून घेऊ ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक 11 विश्वरूप दर्शन योग याविषयी. बघूया पहिल्या प्रश्नाचं उत्तर, भगवंताचं विश्वरूप पाहण्याची अर्जुनाला का इच्छा झाली? आधीच्या अध्यायात म्हणजेच ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक 10 मध्ये भगवंताने विभूती योग सांगत अर्जुनाला आपल्या विभूती म्हणजेच विविध रूप दाखवली. शेवाळ दूर झालं की पाण्याचा तळ दिसतो, तशी अर्जुनासमोरची माया दूर झाली आणि भगवंताने त्याचं शाश्वत अस्तित्व विभूतीच्या रूपाने दाखवलं. त्यामुळे आता भगवंताचं मूळ रूप म्हणजेच विश्वरूप पाहण्याची अर्जुनाला इच्छा झाली. मात्र त्याने भगवंताला प्रश्न केला की हे बघण्याची माझी पात्रता आहे का? कारण माणसाला इच्छा झाली की ती पूर्ण करावीशीच वाटते, पण इच्छा अनेकदा फार मोठी असते. जसं खूप तहान लागली की तहानेला समुद्र सुद्धा पुरणार नाही असं वाटतं, पण बाळाची योग्यता आईलाच ठाऊक असते. त्याप्रमाणे तुला मी त्यासाठी योग्य वाटलो तरच विश्वरूप दर्शन घडव. भगवंताने लगेचच अर्जुनाची इच्छा पूर्ण करायचं ठरवलं. पाहूया दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर, विश्वरूप कसं दिसलं? भगवंत म्हणाले, तू म्हणतोयस की एक रूप दाखव, पण एकाने काय होणार? संपूर्ण ब्रह्मांड माझ्या स्वरूपानं व्यापलंय, त्यामुळे माझी अनेक रूप अनेक आकृती तुला दिसतील. तर आता ही रूप कशी होती? या रूपांचे विविध स्वभाव होते. यातील 7 स्वभाव आपण बघूया. 1, काही रूप प्रेमळ होती. 2, काही रूप कठोर होती. 3, काही रूप आनंदी होती. 4, काही रूप भयानक होती. 5, काही रूप विचित्र होती. 6, काहींनी रौद्र रूप धारण केलं होतं आणि 7, काहींनी मित्र रूप धारण केलं होतं. या रूपाचे अनेक रंग होते. यातील 7 रंग पाहू. 1, काही रूप तांब्यासारखी तांबडी अर्थात लाल होती. 2, काही रूप सूर्योदय किंवा सूर्यास्ताच्या वेळी असणाऱ्या आभाळासारखी केशरी होती. 3, काही रूप सोन्यासारखी पिवळी होती. 4, काही रूप पानांसारखी हिरवी होती. 5, काही रूप आकाशासारखी निळी होती. 6, काही रूप चंद्रासारखी शुभ्र होती आणि 7, काही रूप मेघासारखी सावळी होती. आता ही सर्व रूप अर्जुनाला त्याच्या आहे त्या नेत्रांनी बघता येईनात, म्हणून भगवंताने त्याला दिव्य दृष्टी दिली. आता अर्जुनाला दिसलं भगवंताचं भव्य विश्वरूप. आकाशातील सर्व विजा एका वेळी चमकल्या, सहस्र सूर्याचा प्रकाश एकत्र आला तरी देखील या विश्वरूपाच्या तेजाशी त्याची तुलना होऊ शकत नाही. संपूर्ण ब्रह्मांडात पसरलेलं तेज अर्जुनाला दिसलं. हे तेज इतकं जास्त होतं की सूर्य सुद्धा काजव्यासारखा हरपून जावा. महावृक्षावर अनंत घरटी असावी तशी या विश्वरूपात अनंत भुवने अर्थात घरे अर्जुनाला दिसली. स्वर्गलोक दिसला, ब्रह्मदेव दिसला, कैलास पर्वत दिसला, तिथे विराजमान झालेले शंकर पार्वती दिसले, पृथ्वी दिसली, पाताळ लोक दिसला, ऋषी दिसले. या विश्वरूपात श्रीकृष्ण स्वतः सुद्धा दिसला. आता अर्जुनाला जाणवलं की भगवंताने ब्रह्मांड व्यापलंय आणि अचानक त्याला या विश्वरूपाची भीती वाटली. जाणून घेऊ तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर, विश्वरूप पाहून अर्जुन का घाबरला? अर्जुनाला भगवंताची असंख्य मुखे दिसली. काही सौम्य होती, काही आश्चर्यकारक होती, मात्र काही भयानक होती, काही तर भयभीत करणारी होती. असंख्य डोळे दिसले, या नेत्रांमध्ये कृपा दिसली आणि क्रोधही दिसला. असंख्य हात दिसले आणि या हातात अनंत शस्त्रे होती. अर्जुन आता घाबरायला लागला. याचं कारण असं की रोग्याने आजारातून बरं व्हावं आणि त्याला प्रचंड खाण्याची इच्छा व्हावी, त्याप्रमाणे या विश्वरूपाला खाखा होऊ लागली. हे विश्वरूप पूर्ण समुद्र एका घोटात संपवेल असं अर्जुनाला दिसलं. पर्वत एका घासात खाईल असं वाटू लागलं. दाही दिशा गिळून टाकील असंही अर्जुनाला दिसलं. अर्जुनाने पाहिलं की विश्वरूपाच्या या विशाल मुखात सगळे योद्धे प्रवेश करत होते. उन्मत्त हत्ती, सगळे कौरव, दोन्ही सेनांमधील योद्धे हे विश्वरूपाच्या मुखात जात होते. विश्वरूप त्यांना गिळंकृत करत आहे असं अर्जुनाला दिसलं. भीष्माचार्य, द्रोणाचार्य, सूर्यपुत्र कर्ण हे देखील या मुखात हरपून गेले. हे पाहून अर्जुन प्रचंड घाबरला. तो म्हणाला, देवा, मी तुला प्रसन्न करून घेतलं, पण तू तर त्रैलोक्य संपवताना दिसतोयस. तुझ्या विभूती छान वाटल्या म्हणून विश्वरूप दाखव असं म्हणालो, पण तू तर उग्ररूप धारण केलंस, असं का? यावर भगवंत म्हणाले, कारण मी काळ आहे, सर्वांचा संहार करणारा मी आहे. याविषयी बोलताना ज्ञानदेव म्हणाले, मुळात भगवद्गीता सांगायला सुरुवातच या कारणाने झाली की मी माझ्या भावंडांना कसं मारायचं असं म्हणत अर्जुनाने शस्त्र टाकली. त्याला मोह झाला की मी मारणारा आणि ते मरणारे. हा मोह दूर करण्यासाठी भगवंताने विश्वरूप दाखवलं. यातून भगवंत हेच सांगत होते की उत्पत्तीचा आणि संहाराचा मीच सूत्रधार आहे, त्यामुळे तू मारणारा आणि ते मरणारे हा मोह सोडून दे. मात्र अर्जुन म्हणाला, ते सगळं ठीक आहे, पण तरी हे अकराळ विक्राळ रूप तू का दाखवतोयस?
भगवंत म्हणाले, हे योद्धे खूप शूर आहेत, अशा वल्गना करतायत, त्यांचा अहंकार वाढलाय, त्यांना असं वाटतंय की ते पृथ्वी गिळू शकतात, आकाश काबीज करू शकतात, वाऱ्याला नियंत्रणात आणू शकतात, ते उन्मत्त झालेत. ह्यांचा घास मी घेणार, हेच मी माझ्या रूपातून तुला दाखवतोय. याचं कारण असं की या अहंकारामुळे मी यांना पूर्वीच मारलंय, आता तू निमित्त मात्र हो, यांच्याशी लढ आणि यशस्वी हो. इथे सगळं सैन्य संपेल, पांडव मात्र सुरक्षित राहतील. आता अर्जुनाला जाणवलं की साऱ्याचा सूत्रधार भगवंतच आहे, म्हणूनच तो दुष्टांचं निर्दालन करतोय, म्हणून राक्षस त्याच्यापासून पळतात. मित्रांनो, राक्षस म्हणजे नकारात्मकता, अंधाराचं प्रतीक. भगवंत मात्र प्रकाशमय. हा प्रकाश, हे तेज म्हणजे सकारात्मकता. हे तेजच अंधाराला संपवतं. मग हा अंधार म्हणजेच हा राक्षस पळून जातो. श्रीकृष्णाने योग सामर्थ्याने आपलं विश्वरूप दाखवलं. तो अर्जुनाला म्हणाला, तू घाबरू नकोस, माझं हे रूप पाहणं म्हणजे तुझं भाग्य आहे. पक्षीण आकाशात असते, मात्र तिचं लक्ष पिलापाशी असतं. गाय वनात चरत असते, मात्र लक्ष वासरापाशीच असतं. तसं तुझं लक्ष नेहमी माझ्या या मूळ रूपाशी एकरूप होऊ दे. पण तरी देखील अर्जुनाला या रूपाची अजून भीतीच वाटत होती. यापेक्षाही त्याला भगवंताचं कृष्णमूर्तीमधील रूप पुन्हा पाहावंसं वाटलं. भगवंताने विश्वरूपाची घडी उघडून दाखवली, पण भगवंताला कळलं की अर्जुन काही याचा ग्राहक नाही, त्यामुळे तो पुन्हा त्याच्या सौम्य आणि सुंदर कृष्ण रूपात आला. श्रीकृष्ण म्हणाला, कृष्णरूप म्हणजे माझी सावली आहे, विश्वरूप हेच साध्य आहे. अर्जुन मात्र द्विधा मनस्थितीत होता की कोणतं रूप श्रेष्ठ. पुढे काय घडलं यासाठी पुढील अध्यायाविषयीचा व्हिडिओ नक्की बघा. मित्रांनो, ज्ञानेश्वरीमधील समजलेल्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न आवडत असेल तर आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. ज्ञानेश्वर माऊलींच्याच शब्दात सांगायचं म्हणजे, तरी न्यूनते पुरते अधिकते सरते, करुनी घेयावे हे तुमते विनवितू असे. मी तुम्हाला विनंती करतो की मी जे बोलतोय त्यात काही कमी अधिक झालं तर समजून घ्या आणि मोठ्या मनाने क्षमा करा. ज्ञानेश्वरीच्या 10व्या अध्यायात काय घडलं हे जाणून घ्यायचं असेल तर इथे क्लिक करा. ज्ञानेश्वरीच्या पुढच्या अध्यायात काय असणार आहे हे देखील तुम्ही इथे जाणून घेऊ शकता. रामकृष्ण हरी.